माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती सखूबाईने केली, भक्तीमध्ये भक्ती सखूबाईने केली, घरदार सोडून पंढरीला आली, घरदार सोडून पंढरीला आली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती तुकारामाने केली, भक्तीमध्ये भक्ती तुकारामाने केली, ज्ञानाची शिदोरी वैकुंठाला नेली, ज्ञानाची शिदोरी वैकुंठाला नेली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्ती मागे भक्ती पुंडलिकाने केली, भक्तीमध्ये भक्ती पुंडलिकाने केली, विठ्ठलाची जागा पायऱ्याला दिली, विठ्ठलाने जागा पायरीला दिली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. भक्तीमध्ये भक्ती जनाबाईने केली, भक्तीमध्ये भक्ती जनाबाईने केली, दळता दळता तिने झोपी ग गेली, दळता दळता तिने झोपी ग गेली. खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, खेळ खेळ पांडुरंगा फुगडी माझ्या संग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग, विठ्ठलाच्या मंदिरात गाते मी अभंग. विठ्ठल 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 विठ्ठल.